शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष स्वर्गीय डॉक्टर Vinayak Mete यांनी पुण्यातील विमानतळ परिसरात स्वतःच्या पैशांनी खरेदी केलेल्या फ्लॅटवरून त्यांचा कौटुंबिक वाद चव्हाट्यावर आला आहे. Vinayak Mete यांच्या मुलाने Vinayak Mete यांची बहीण व तिच्या मुलाविरोधात विमानतळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. फ्लॅटची मालकी आमच्या ताब्यात असून घरचे लॉक तोडून आत्या व तिच्या मुलाने अनधिकृतपणे ताबा घेतला आहे, अशी तक्रार Vinayak Mete यांच्या मुलाकडून देण्यात आली आहे. त्यानुसार विमानतळ पोलीस ठाण्यात आत्या सत्वशीला महादेव जाधव आणि आकाश महादेव जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष स्वर्गीय डॉक्टर Vinayak Mete यांच्या अपघाती निधनापूर्वी त्यांनी पुण्यातील विमानतळ परिसरात गंगापुरम हाऊसिंग सोसायटी या इमारतीमध्ये एक फ्लॅट खरेदी केला होता. मात्र हा फ्लॅट त्यांनी त्यांची बहीण सत्वशीला महादेव जाधव यांना भेट म्हणून दिला होता. Vinayak Mete यांच्या बहिणीने आणि भाच्याने अशी माहिती दिली आहे. मात्र या फ्लॅटची सगळी कागदपत्रे हे Vinayak Mete यांच्या पत्नीच्या नावावर असताना आरोपी यांनी अनधिकृतपणे घराचे लॉक तोडून घराचा ताबा घेतला. या तक्रारीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.